लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. आता कुठं जायचंय? आता कुठं जायचंय? एक मराठा. आता कुठं जायचंय? दोन्ही हात वर करून. आता कुठं जायचंय? आता कुठं जायचंय? आता कुठं जायचंय? एक मराठा. जिजाऊ माता की, छत्रपती संभाजी महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुल्यांचा जय जिजाऊ. आज या ठिकाणी सकल मराठा समाज करमाळा यांच्या वतीने भव्य दिव्य असा रस्ता रोको कुंभेज फाटा येथे संपन्न होत आहे. या रस्ता रोकोस मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या सोलापूरची टीम सकल मराठा समाज सोलापूर जिल्हा ह्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. एक मराठा. आता कुठं जायचंय? यानंतर
झालं, उन्हात बसलेलो आहे आपण, त्यामुळे जास्त बोलायचा काय विषय नाही. परंतु एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची लक्षात घेणं गरजेचं आहे. माझी बी तब्येत ठीक नाही. जरांगे पाटलांच्या मीटिंगमध्ये भरपूर धावपळ झालेली आहे. पहिल्यांदा एक गोष्ट मनापासून म्हणतो, वकील माणूस खडूस असतंय, गोड बोलायची त्याला काही लय सवय नसते, पण जे वास्तव आहे ते मांडलं पाहिजे आणि ते वास्तव मांडतोय, तुमच्याकडून दाद तशी मिळाली पाहिजे. ह्या महाराष्ट्रामध्ये, ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये आंतरवली सराटीचा हल्ला झाल्यानंतर शिंदे समितीनं ज्या 58 लाख कुणबी मराठ्यांच्या नोंदी शोधल्या, त्या नोंदींचा दाखला मिळाल्यानंतर त्याची व्हॅलिडिटी होत नाही म्हणून एकच मायका लाल करमाळा तालुका आहे ज्यांनी रस्ता अडवायचा प्रयत्न केला. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून तुमचं अभिनंदन करायचं. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून.
कारण ज्याला अन्यायाची जाणीव होते ना, तो न्यायासाठी धडपडतो. इतके 60-70 वर्ष झाले आपले पुरावे सरकारच्या सरकारी खजिन्यात लपवून ठेवलेले होते, ते आपण शोधून काढले. पळून पळून आपण दाखलं काढतोय. आजपर्यंत लेकरं आपली वंचित राहिली आणि लेकरं वंचित राहिल्यानंतर आता ज्यावेळेस समोर ताट वाढलंय आणि ताट वाढल्यानंतर सुद्धा जर आमचं ताट समोरनं हिसकावून घेण्याचा प्रयत्न जर जात पडताळणी विभागाकडून आणि दाखला देणाऱ्या तहसील ऑफिस आणि प्रांत ऑफिस कडून जर होत असेल तर त्या सगळ्या कार्यालयांनी लक्षात ठेवावं, इतिहास फार जुना नाही, 300-400 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. घोड्यांच्या टापांचाही आवाज न येता मराठ्यांनी किती किल्ले सर केले तर तुमचा कार्यक्रम करायला वेळ लागणार नाही. त्याच्यामुळं मी सकल मराठा समाज करमाळा शहर व तालुका यांचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो. आरक्षण काय घ्यायचं आहे, कसं घ्यायचं आहे, हे सगळं मनोजदादांनी सांगितलं आपल्याला, तुम्हाला सगळ्या लेकराबाळांना सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यावर बोलण्याचा अर्थ नाही. पण मला मनापासून आनंद आहे की दाखल्याची व्हॅलिडिटी दाखला देत नाही म्हणून रस्ता अडवणारा पहिला तालुका करमाळा आहे. आणि ज्या ज्या वेळेस पुढचं मी काय म्हणतोय लक्षात ठेवा, ह्याच्यानंतर दुप्पट ताकदीनं टाळ्या वाजतील, मला ह्याचा विश्वास आहे. ज्या ज्या वेळेस या भारतामध्ये, या महाराष्ट्रामध्ये या मराठ्यांचा इतिहास लिहिला जाईल, मराठ्यांच्या आरक्षणाचा इतिहास लिहिला जाईल, त्यावेळेस या देशातल्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या आरक्षणाच्या इतिहासामध्ये व्हॅलिडिटी दिली नाही म्हणून रस्ता अडवणाऱ्या या इतिहासाच्या पुस्तकामध्ये करमाळा तालुक्याचं नाव पहिल्यांदा आणि सुवर्ण अक्षराने कोरलेलं असेल. आणि त्यासाठी
एक मराठा.
त्यामुळे आज इथं जे जे उपस्थित आहेत आणि जे सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना, आपल्याला सगळ्यांना बघतायत, त्यांना सांगतो की तुम्ही आज या ठिकाणी आहात, तुम्ही या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार झालेले आहात. मी पुन्हा एकदा सांगतो, ज्याला अन्यायाची जाणीव होते तो न्याय मागतो. अन्यायाची जाणीव झाली करमाळा शहर आणि तालुक्याला, सकल मराठा समाजाला, हे फार मोठं आहे. पुढची लढाई, शिवाजी महाराजांचं रक्त आपल्या नसात आणि धमन्यात वाहत आहे. पुढची लढाई किल्ला आमुष्याला घ्यायचं का पौर्णिमेला घ्यायचं आपण ठरवू. पण आज सांगतोय, सोलापूर जिल्ह्याची टीम आहे, माऊलीदादा आहेत, ह्याच्यानंतर स्ट्रिक्ट अशा प्रकारची कारवाई या जात पडताळणी विभागावर झाली पाहिजे. नाही झाली तर मी वकील माणूस तर आहे सगळ्या. दुसरी गोष्ट, जो जो अधिकारी पर्सनली टार्गेट करायला चालू करायचं, जो अधिकारी जाणीवपूर्वक पैसे मागतो आणि व्हॅलिडिटी देत नाही त्याच्या विरोधात एसीबीला तक्रारी करा. आणि त्याच्या पुढे जाऊन सांगतो, याच्यानंतर ह्याच्यापेक्षाही मोठा विराट मोर्चा त्या जात पडताळणी विभागाकडे निघाला पाहिजे. आणि जात पडताळणी विभागाच्या मोर्चाच्या समोर हा श्रीरामाला सगळ्यात पहिल्यांदा शर्ट काढून बनियानवर बसलेला असेल एवढा विश्वास देतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
आता कुठं जायचंय? आता कुठं जायचंय?
MBBS, MCOMला, BEdला ऍडमिशन घेतलेल्या मुलाच्या जर 10 दिवसात व्हॅलिडिटी मिळाली तर त्यांचं दार लागेल, त्याच्या आई बापाला तर आत्महत्या करावं लागेल, ना तर त्या पुरीला तर आत्महत्या करावं लागेल. ही वस्तुस्थिती आहे. त्यासाठी आंदोलन आहे. ही कुठल्या राजकीय पक्षाच नाही. आम्ही जी पैदाशी केले त्यांच्यासाठी हे आंदोलन घेतलेलं आहे. किती दिवस सरकारच्या दबावाखाली राहायचं आम्ही? आमची विनंती आहे, आम्ही काय इथं काय दारूचा अड्डा चालू करावा म्हणून इथं आंदोलन घेतलंय साहेब. तुम्ही सचिन दादाला तुम्ही दमात घेऊ नका. हे आम्ही जरांगे पाटला नेतृत्वाखाली जिल्ह्यामध्ये काम करतोय. हे कुठल्या राजकीय पक्षाचं आंदोलन नाही, हे कुठल्या पक्षाचं आंदोलन नाही. एखाद्या आमदारचं आंदोलन असतं तर तुम्ही तिथं झाडाखाली थांबला असता. आमच्या पोटाला जन्माला आलेल्या मराठा पोरासाठी आंदोलन आहे. सरकारला, तुम्ही सरकारमध्ये तुमच्या प्रशासनाला सांगा ना मग की आम्हाला एका दिवसात द्यायला पडताळणीचा ऑफिस मधनं. आमचा निषेध आहे, आम्ही त्यांना निषेध करतो त्या सरकारचा आणि त्या ऑफिसचा. अहो, ते अधिकारी पैसे खातो की मरताना नीट मारा ना, हरामखोर आमचे पैसे खाणार आहे. लाज वाटायला पाहिजे. इथं उन्हातान्हात त्याच्या आई बाप बसले, त्यांच्या आया बहिणी खुरपाला गेले, त्यांच्याकडनं पैसे मागतोय. ह्याच्यासाठी आम्ही आंदोलनाला आलोय. आम्ही सोलापूर जिल्ह्याची सगळी टीम आलेलो आहे. करमाळा करालो, तुमच्या पाठीमागे आम्ही 100% उभा आहे. एकदा नाही, हजार वेळा उभा आहे. पण उद्या येणाऱ्या 28 तारखेला आपल्याला मुंबईला जायचं आहे, कारण ह्या माजलेल्या प्रशासनाला मुंडक्यावर पाय द्यायचा आहे. म्हणून ही किती दिवस सहन करायचं आहे? अरे, स्वराज्य आम्ही उभा केला, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेतलं आम्ही आरक्षण मागतोय आणि त्या आरक्षणामधलं, संविधानामधलं, जात पडताळणीमधनं आम्ही आरक्षणाच्या जात पडताळणीतल्या ऑफिसमधनं आम्ही कागद मागतोय. आम्ही लांडी लबाडी करून आम्हाला आरक्षण घ्यायचं नाही. इथं बसलेली सगळ्या खानदानी आहे ते. इथं काय चिरमुऱ्यावर वडापावावर जन्मलेले इथली कोणाची अवलाद नाही. ही 96 कोळी मराठा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या खानदानातली आहे ते. सरकारला एकदा नाही 10 वेळा आम्ही त्याला मुंडक्यावर उभा करू. माझी विनंती आहे प्रशासनाला, तुम्ही सुद्धा वर्दीतला, तुम्ही सुद्धा आमच्यासारखंच आहे. तुमच्या सुद्धा लेकराबाळाला त्याची गरज आहे आणि त्याच्या वेदना आहेत. म्हणून येणाऱ्या सचिन दादा, इथं जेवढी लोक आहेत प्रत्येक गावातले असलेले, उद्याच्या 29 तारखेला आपल्याला मुंबईला जायचं आहे आणि मुंबईला जाताना प्रत्येक गावातनं 10-10 गाड्या निघावं लागते. त्या सगळ्यात जास्त आरक्षणाचा जर फायदा कोणाला झाला असेल सोलापूर जिल्ह्यात तर ते करमाळा तालुक्याला झाला आहे. आणि त्या करमाळा तालुक्याला मागे राहता कामा नये अशी माझी अपेक्षा आहे. का तर मनोज दादा सारखा एक चार पत्र्यात झोपडीत राहणारा नेतृत्व उभा केलंय. रुपयाची अपेक्षा न करता, स्वतःच्या बायका लेकराची कदर न करता आपल्यासाठी आंदोलन केलेलं आहे. 50 वर्ष तुम्ही लोकांना मत टाकले, ते एकदा त्याला निवडून दिले, एकदा ह्याला निवडून दिले, पण त्याने कधी आरक्षणासाठी रस्त्यावर उतरले ते मित्रांनो. म्हणून येणाऱ्या 29 तारखेला तुम्ही मुंबईला यायचं आहे. सचिन दादा काळजी करू नका, माऊली पवार असतील, राजन भाऊ असतील, रवी भाई असतील, लाळे वकील असतील, ज्या वेळेला सोलापूरच्या जात पडताळणीच्या ऑफिसवर तुम्ही नागळा मोर्चा काढला तरी आम्ही त्याच्या पुढे जांगवर बनलेलोवर तुमच्या संगत आहे. हा, आम्ही मोरक्या म्हणजे काय तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही. तुम्ही जी निर्णय घेचाल ते आम्हाला मान्य आहे, तुम्ही जी भूमिका घेचाल ते आम्ही मान्य आहे. तुमच्या भूमिकेला करमाळकराच्या पाठीमागे 100% आम्ही उभा राहणार. ही काळाच्या दगडावरची रेघ आहे. एवढंच बोलतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मराठा.
जय जिजाऊ. 29 ऑगस्टच्या मुंबईच्या आंदोलनाच्या निमित्तानं व ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या त्यांच्या व्हॅलिडिटीला येत असलेले अडथळे या निमित्तानं करमाळा तालुक्यानं आज चक्काजाम आंदोलन या ठिकाणी छेडण्यात आले. सर्वप्रथम करमाळा तालुक्याचं अभिनंदन करतो. थोडं अँब्युलन्सला वाट दे बंधूंनो, अलीकडे जर अँब्युलन्स लावू द्या. प्रशासनाचे अधिकारी आमच्या सचिन दादाला सांगत होते आंदोलन संपवा, ही मराठीची जात आहे. अँब्युलन्स आली तर रस्ता दिलाय. माहितीसाठी साहेब, आमच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे. आम्ही कुठलं राजकीय आंदोलन करत नाही. आमच्या वेदना सरकार दरबारी तुम्ही पोचवा. जर आपण या ठिकाणी अधिक तुम्ही आम्हाला प्रेशर केलं तर पूर्ण रस्ता परत जाम करू, एवढं लक्षात ठेवा. आम्ही झोपला उठणार नाही. तरी साहेब तुम्ही जर अशा पद्धतीने जर केलं तर ह्याला गालबोट लागायची शक्यता आहे. हा, थांबा जरा एक 10-15 मिनिट थांबा. ज्या संघर्षाचा जरांगे पाटलांनी या तळागाळातील मराठा बांधवांसाठी आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाचा फायदा सरकारचा आकडा आहे 56 लाख नोंदी सापडल्या. 56 इंटू 4 करा तरी बी 2 कोटी मराठा समाज ओबीसी मध्ये गेला. ही आपल्या जरांगे पाटलांचं यश आहे. मला आवर्जून या ठिकाणी सांगतो, कुणबी नोंदी असणाऱ्यांपेक्षा नसणाऱ्यांची संख्या अधिक आहे. त्यामुळे जरांगे पाटलांचं जे उद्दिष्ट आहे की मराठा समाजाला सगळ्या सोयऱ्याचा कायदा पारित करून सरसकट 50% मधनं आरक्षण द्या आणि ह्या लढ्याशी ह्या विषयावर आपण संपूर्ण मराठा समाजाने ताकदीनिशी उद्याच्या 29 तारखेला जरांगे पाटलांच्या मागे उभं राहायचं आहे. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे की 17 सप्टेंबर 2018ला मराठा समाजाला सरसकट 50% मधनं आरक्षण मिळालं पाहिजे. त्या आरक्षण परिषदेला स्वतः जरांगे पाटील उपस्थित होते आणि त्याचे साक्षीदार सचिनदादा असतील, लावण सर असतील, बरीच करमाळ्यातली मंडळी उपस्थित होते. आणि परत एकदा आपल्याला आवाहन करतो की उद्याच्या 29 तारखेला घरटी एक गाडी निघाली पाहिजे. ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्यात त्यांनी तर प्रत्येकी एक दोन गाड्या द्यायचं, त्या बांधवांनी या आंदोलनात सहभागी व्हायला पाहिजे असं या ठिकाणी आवाहन करतो आणि मला बोलायची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
विश्वास आहे आणि आतापर्यंतचा इतिहास आहे साहेब, 10 वर्षात सगळ्या पोलिसांनी सहकार्य केलंय आणि पोलिसांना जराही त्रास आमचा झालेला नाही. तुम्ही पण ज्या वेळेसपासून आंतरवलीचा हल्ला केला तेव्हापासून तुमची बी नजर आमच्या आंदोलनाकडे बघायची बिघडली असं मला म्हणावं लागलं. असं नाहीये. हे आपण रस्त्यावर बाटली तर ठेवली का कुठं? किती स्वच्छ ठेवले आपल्या आंदोलन. कुठल्या शहराला त्रास झाला का? मुंबईत लाखोने गेलो आपण, आपण शांततेत परत आलो. कुणाचं नुकसान केलं? कुणाची कंप्लेंट आली आपल्याबद्दल? मग आमचं व्हॅलिडिटी होत नाही त्याबद्दल जर आवाज उठवत असतील, एवढा सगळ्यात आमचा आम्हाला आज पहिल्यांदा आलोय आम्ही त्या आंदोलनाला म्हणून. आम्ही नेहमी मिटिंगला येतो, पण आंदोलनाला म्हणून पहिल्यांदा आलो. एवढा वेळ लागतो याला एका माणसाला महिन्यातनं तीन तीन हेलपाटे घालायला लागतात आणि ते सकाळपासून संध्याकाळपर्यंत थांबवतात, परत पाठवतात. मग त्यांनी रस्त्यावर उतरणार नाही? काय चूक आहे त्यांची सांगा ना मला. बरं, पोरांची थांबलेत ना ऍडमिशन, आता व्हॅलिडिटी शिवाय ऍडमिशन होत नाही. आज तुम्हाला ठीक आहे, चला, महाराष्ट्रासाठी 4 सप्टेंबर पर्यंत मुदतवाढ दिली. ही मुदतवाढ महाराष्ट्रापुरते, मेडिकलचं ऍडमिशन फक्त महाराष्ट्रापुरतं नाहीये आणि हे GR फक्त महाराष्ट्राला लागू आहे. उद्या तेलंगणा स्टेटमधनं मेडिकल ऍडमिशन भरायचं आहे, उद्या कर्नाटकमधनं भरायचं आहे, उद्या ऑल इंडियाच्या राऊंडला भरायचं आहे, तुमचं GR चालत नाही. हे कुणाकडे जायचं? तुम्ही काय करता? तुमची सोय बघता, आम्हाला रस्ता क्लिअर, कायदा व सुव्यवस्था. अरे पण आमच्या भविष्याचं आहे, आमच्यावर ढेकूळ ठेवून पुढे चालले, मग आम्ही का बसायचं का? आम्हाला व्हॅलिडिटी नाही देणार तुम्ही? ही खतखत आहे. आता येत असताना राजन भाऊ समोर त्या कार्यालयातल्या उपायुक्तांना फोन लावला, हे लोक रस्त्यावर का उतरले तुम्ही जाणून घ्या. त्यांनी सांगितलंय मेडिकलसाठी ज्यांचे ज्यांचे ऍडमिशन आहेत बांधवांना जाऊ द्या ती गाडी तिकडं. एक मिनिट फक्त इकडे लक्ष द्या, अतिशय महत्वाचं आहे. आता या 4 दिवसात सचिन काळे आपल्या इथले कोऑर्डिनेटर आहेत. माझी विनंती आहे, ज्यांचे ज्यांचे मेडिकलचे ऍडमिशन आहेत ते 4 दिवसात व्हॅलिडिटी द्यायची त्यांनी कबूल केलं.
आणि ज्यांचे इंजिनिअरिंगचे आहेत त्यांना 4 सप्टेंबरची मुदत आहे. ते सगळे प्रकरण अजून कोणाकोणाची पेंडिंग आहेत, सगळे सचिनकडे पोच द्या. आपण पूर्ण ताकदीनं लवकरात लवकर देऊ असं त्यांचं अश्युरन्स आहे. आता येत असताना चर्चा केली की व्हॅलिडिटी ऑफिसच्या बाबतीतचं हे सगळ्यात मोठं आंदोलन. बांधवांनो, नेतृत्वाचा वारसा अत्यंत सर्वसामान्य कुटुंबातल्या शेतकऱ्याच्या पोराचा आहे. ही सगळी शेतकऱ्याची पोरं आहेत. साहेब, आमचा बाप आजा खासदार कोण, आमचा आमदार खासदार नाहीये, पण आमच्या भवितव्याचा प्रश्न होतो. आरक्षणाच्या विषयावर या तालुक्याचे आमदार असते त्या आजी राहू द्या, माजी राहू द्या, आवाज करताय कोण? कोणी बोलत नाही. त्यांनी त्यांचं राजकारण बघते आणि आपल्या भविष्याचा ज्यावेळेस विचार येतो त्यावेळेस जरांगे पाटील जर आवाज देत असतील तर करमाळा तालुका मागे राहणार आहे का? ज्या ताकदीनं करमाळा तालुका आम्हाला मुंबईमध्ये पाहिजे, मला विश्वास आहे या तालुक्यामध्ये सगळ्यात मोठी प्रखर चळवळ सोलापूर जिल्ह्यातली कुठे तर करमाळा. त्यामुळे करमाळा तुम्ही ही रोड तुमच्याच आहे, त्या दिवशी दुसरं वाहन दिसलं पाहिजे 27ला आणि 28ला. मुंबई म्हणजे आम्ही सोलापूर पुढे गेलो नाही पाहिजे, सगळ्यात पुढे करमाळा पहिला, हे लक्षात असू द्या. या आंदोलनाशी रिलेटेड असलेले आमचा विजय गाडगे असतील लातूरचा, या आंदोलनाशी संबंधित प्रवीणदादा गायकवाड असतील, या आंदोलनाशी संबंधित अतिश गायकवाड असेल, यांच्यावर जे हल्ले चालू आहेत त्याचा एकदा जोरदार निषेध मित्रांनो. काय करत नाही पोलीस प्रशासन? काय झालं अक्कलकोटच्या विषयात? काय झालं विजय गाडगेच्या विषयात? अँब्युलन्स घेऊन डायरेक्ट मंत्रालयापर्यंत भेटायला गेला आमचा वाघ, ते पुन्हा न्याय मिळाला. हे सत्तेतले माकडं हरामखोर आपल्या पोरांवर भर दिवसा हल्ला करालेत. याद राखा, पुढचा नंबर त्यांनी जरांगे पाटील म्हणून एक व्हिडिओ फिरताय. आपण जरांगे पाटलाला जर एकटं सोडला तर परत या मराठा समाजाचं नेतृत्व करायला कोण पुढे नाही, पुढे येणार नाही. त्यामुळे आपण आपल्या जरांगे पाटलांना 3 मुलं आहेत साहेब, 2 मुलींनी 1 मुलगा. ते कितवीत शिकले त्यांना माहित नाही. म्हणजे एवढा वेळ समाजाच्या आरक्षणाचं त्या माणसाला लागलं. तुमच्या आमच्या लेकराच्या भवितव्यासाठी ते एवढं लढताय आणि त्याला जर आपण असं सोडलं एकटं वाड्यावर तर असं नाही चालणार. आपल्या प्रत्येकाची नैतिक जबाबदारी आहे. त्या दिवशीच्या मीटिंगमध्ये त्यांनी सांगितलंय की घरटी एक गाडी निघायला पाहिजे. सगळ्यात जास्त नोंदी या तालुक्यात सापडल्या. अरे नुसत्या नोंदी सापडून काय पाहिजे? त्याची जर व्हॅलिडिटी होत नसेल तर काय करायचं? ते जाळायचं का सर्टिफिकेट घेऊन? त्याची व्हॅलिडिटी व्हायला पाहिजे. त्याची जात वैधता प्रमाणपत्र जोपर्यंत हातात पडणार नाही ते पोरांना ऍडमिशन मिळणार नाही. काय करायचं मग व्हॅलिडिटी होत नसेल तर? रस्त्यावर येणार. हा फक्त मराठ्यांचा नाही, त्या दिवशी तुम्ही आल्यावर पण इतर जातीच्या पण 2 जातीची लोक आपल्याला भेटली, त्यांची पण पोच आपण दिली. सगळ्याला द्या व्हॅलिडिटी, आम्ही म्हणत नाही आम्हाला, पण आमचं दाखल आहे, आम्हाला पण न्याय. बांधवांनो, उद्याच्या 27 तारखेला आपल्याला निघायचं मुंबईला. पहिला मुक्काम ते अंतरवाली सराटीने शिवनेरला करणार आहेत, आपण पुण्यात करणार आहे. 28ला आपण एकत्र तळेगाव दाभाडेमध्ये येणार आहे. आता पुढची मिटिंगसाठी करमाळ्याला आम्ही येणार नाही. तुम्ही गावातल्या मिटिंग चालू करा आणि पूर्ण ताकदीनं. ज्यावेळेस मागच्या वर्षी ज्यावेळेस आंदोलनाला मुंबईला आम्ही होतो सगळेजण, त्यावेळेस इमान एतबारे, आपला नेता इमानदार आहे, आपला नेता इमानदार आहे का नाही? मग इमान एतबारे सांगा, मागच्या आंदोलनाला मुंबईला कोण कोण आलं नव्हतं? आता यावेळेस येणार का नाही? जरांगे पाटलाच्या आंदोलनामध्ये या नेता असा मिळालाय, इतर समाजाचे लोक सुद्धा म्हणतात, त्या दिवशी येऊन भावना व्यक्त केल्या त्यांनी रेस्ट हाऊसला, बौद्ध बांधवांनी व्यक्त केला, धनगर बांधवांनी व्यक्त केला. मूळ मुद्दा सोडून आमदारकी खासदारकी दिल्यावर नेते पळून चालले. तिथं 8-8 मंत्रीपद तयार होती तरी नेता फुटला नाही आपला. आणि तो नेता फक्त एकच विषय घेऊन बसलाय, हा विषय संपला तर मला परत भविष्यात राजकारण बी करायचं नाही, काहीच करायचं नाही, माझी मी शेती करतो म्हणताय. आणि आम्हाला बी कोणाला राजकारणात जायचं नाही, कुठल्या पक्षात जायचं नाही, आम्हाला बी इलेक्शन लढवायचं नाही. आमच्या प्रशासनाला विनंती आहे, आरक्षणाचं कुणबी नोंदी सापडल्याच का नाहीत? कुणबी ओबीसी मध्ये आहे का नाही? मग मराठा आणि कुणबी वेगळा आहे काय? मग का आम्हाला देत नाही तुम्ही? हे आमची खतखत आहे. मराठा व कुणबी एकच असल्याचा GR जोपर्यंत निघणार नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही, बरोबर? त्यासाठी पूर्ण ताकदीनं जगातली सगळ्यात मोठी सभा घेणाऱ्या नेत्याचं नाव सांगा, जगातील इमानदार नेत्याचं नाव सांगा, जगातील सगळ्यात मोठा प्रामाणिकपणे आंदोलन करणाऱ्या लोकांचं नेतृत्व करणाऱ्या नेत्याचं नाव सांगा. हे सुवर्णाक्षराने लिहून ठेवले आणि त्या आंदोलनातले आम्ही कार्यकर्ते. हे आमची भूमी आहे, तिथल्या तुमच्या सहित सगळ्यावर आमचं प्रेम आहे. आम्ही नुकसान करणारे लोक नाही, आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करणारी माणसं आहे. पण अन्याय झाल्यावर पण तुम्ही आम्हाला दाब देत नसाल आणि सचिनला काल घेऊन पोलीस स्टेशनला जर तुम्ही दाब देत असाल तर याच्या पुढे असं खपून घेणार का? त्याच ताकदीने प्रत्युत्तर देण्यात येईल. आमचा प्रश्न लवकरात लवकर संपवा आणि आम्हाला मानान राहू द्या इथं महाराष्ट्रात. तुम्ही आम्हाला संपवला चाललाय, तुम्ही तुमचा खाक झाल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ.
राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांना वंदन करून आज करमाळा तालुक्यामध्ये इथं हायवेवर जो व्हॅलिडिटी होत नाही म्हणून जे आपण आंदोलन केलं सर्व बंधू भगिनी, आज व्हॅलेंटिनवर मी काय बोलणार नाही, पण व्हॅलेंटिनवर सगळे माऊली, कारण की आपण बघितलं, आपण कसं मुंबईच्या मोर्चाला गेलो किंवा सोलापूरच्या मोर्चासाठी आपण गेलो होतो, त्यावेळेस जिल्ह्याच्या सर्व समन्वयकांनी करमाळा तालुक्यात प्रत्येक तालुक्यामध्ये मिटिंग घेऊन आपण कुठल्या पद्धतीने, कशा पद्धतीने जे आंदोलन करणार आहोत, त्या आंदोलनाची माहिती दिली होती. आता आम्ही सुद्धा सोलापूर शहरामधून ग्रामीण भागामध्ये जाऊन त्या त्या तालुक्याला कुठल्या पद्धतीने आपल्याला मुंबईला जायचं आहे ते सांगत आहोत.